नमस्कार, Mobile Dairy मध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये एक छोटासा अपडेट टाकायचा राहिला होता, तो मी फक्त इथे तुम्हाला अर्जंटली सांगत आहे. तर आपण जेव्हा इथे वेबसाईट टाकतो mobile dairy dot co dot in, त्यानंतर वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला वरती इथे तीन डॉटवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर डेस्कटॉप व्ह्यू. आता हा ऑप्शन माझा ऑन आहे, तुमचा ऑन नसेल, त्यामुळे तुम्ही हा अनचेक जर असेल तर आपल्याला इथे जाऊन तो फक्त चेक करायचा आहे. चेक केल्यानं आपली वेबसाईट एकदम व्यवस्थित दिसेल. ठीक आहे. नमस्कार, Mobile Dairy मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अनुदानच्या जनावरे फाईल आणि पेमेंट फाईल आपण मोबाईलमध्ये कशा डाउनलोड करणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला Mobile Dairy ची वेबसाईट टाकायची आहे. आता मी तिथे इथे पेस्ट करत आहे. आता तुम्ही बघू शकता की वेबसाईट आहे H T T P S colon double slash mobile dairy dot co dot in slash web slash hash. ठीक आहे. ही वेबसाईट टाकल्यानंतर आता मला इथे क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला लॉग इन स्क्रीन ओपन होते. आता आपण आपला Mobile Dairy चा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकतो. आता इथे मला लॉग इन करायचं आहे. तर आता मी इथे सर्वप्रथम माझा मोबाईल नंबर टाकत आहे. यानंतर मला इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता माझ्या <clears throat> log इनमध्ये माझ्याकडे मल्टिपल सेंटर आहे. आता मला इथे माझं सिंगल सेंटर सिलेक्ट करावं लागेल. जर आपलं आधीच सिंगल सेंटर असेल तर आपल्याला काही गरज नाही, आपल्याला डायरेक्ट इथे दिसून जाईल. यानंतर मला अनुदानमध्ये जायचं आहे. अनुदानमध्ये गेल्यानंतर मला शेतकरी जनावर फाईल डाउनलोड करायची असेल तर मी इथे क्लिक करणार आहे. त्यानंतर उजव्या साईडला डाउनलोड एक्सेल फाईल हा ऑप्शन आहे, यावर मी क्लिक केल्यानंतर मला डाउनलोडचा ऑप्शन येतो. मग आता आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकता. ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर आपण ओपन करून बघू शकता. ठीक आहे. आणि आपल्याला पुढं प्लांट वगैरे जिकडे पाठवायचे असेल तिकडे पाठवू शकतात. जर आपल्याला पेमेंट रिपोर्ट फाईल पाहिजे असेल तर ती आपण इथून काढून घेऊ शकता. यासाठी आपली बिलं मोबाईलमध्ये बिलं सेव्ह असणं गरजेचं आहे. माझी बिलं सेव्ह आहे. आता मी इथे तारीख सिलेक्ट करत आहे, अकरा जानेवारी ते वीस जानेवारी. यानंतर मला डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता माझी फाईल डाउनलोड होत आहे. <clears throat> तुम्ही बघू शकता माझी फाईल डाउनलोड झालेली आहे. आता ही फाईल कोणती होती? अनुदानासाठी पात्र शेतकरी. जर आपल्या अनुदानासाठी पात्र शेतकरी, जे शेतकरी पात्र नाही त्यांची बघायची असेल तर इथं क्लिक करायचं आहे, अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी. यानंतर डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता परत माझी दुसरी एक्सेल फाईल डाउनलोड झालेली आहे. या प्रकारे आपण मोबाईलमध्ये लॉग इन करून अनुदानाच्या फाईल डाउनलोड करू शकतात. ठीक आहे, धन्यवाद.